तो गांव के जितने कुत्ते होते हैं वो सब एक हो जाते हैं. बरेचसे लोक महाराष्ट्रामध्ये म्हणतात एक आले, एक आले, एक झाले, एक होऊन गेले, परिवार एक झाला. परिवार एक होणं हा आमची संस्कृती परंपरा आहे. आम्ही सगळ्यांनी जपली पाहिजे, सगळे एकत्रित राहिले पाहिजे. हा आमचे मोठे सगळे आम्हाला सांगत होते. पण स्वार्थासाठी एक होणं आणि विचारांसाठी एक होणं, आपण कशासाठी जुळलोय? आपण कशासाठी जुळलोय? आपला विचार एक आहे म्हणून आपण जुळलो ना, की स्वार्थासाठी, प्रेमासाठी? असे बरेचसे दोन भाऊ आहे या महाराष्ट्रामध्ये जे स्वार्थासाठी जेव्हा बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झालं, ते शांत झाले, त्यावेळी त्यांना हे वाटलं नाही की आमचे वडिलांचे विचार होते म्हणून आम्ही दोघे भाऊनी एकत्रित आलो पाहिजे. तेव्हा तोंड न पाहणारे आज सत्याची एवढी लालच लागली त्यांना की एकमेकाचे गळे लागत आहे. मला असं वाटते विचारांसाठी ते दोन्ही भाऊ एक आले असते तो पूर्ण महाराष्ट्राने त्यांचा स्वागत केला असता. जे बाळासाहेब ठाकरेजींना मानत होते ते सगळे त्यांच्या गळ्यात हात टाकले असते. पण आज पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की दोन भाऊ एकत्रित आले कशासाठी, त्याचे कारण काय? त्याच्या कारण फक्त सत्ता आणि खुर्ची. आणि खुर्ची आल्यानंतर त्याच्यातून पैसे, करप्शन, मुंबई सारखे शहरांमधून किती मोठा पैसे खाऊ शकतो, तोड्या करू शकतो, कोणती कंपनीतून कोणते बिल्डर करणं, कोणते कंपन्या करणं, कसे पैसे घेऊ शकतो, फक्त एवढ्यासाठी दोन्ही भाऊ जे तोंड पाहत नव्हते, चेहरा पाहत नव्हते, दिवाळी सोबत साजरी करत नव्हते, मेला कोणी तर एकमेकाचा तोंड पाहत नव्हते. आज येणाऱ्या भविष्यात मुंबईची कॉर्पोरेशन आहे, मुंबई महानगरपालिका पाहिजे हातात, म्हणून दोघं भाऊ एक सोबत आलेले आहे. ते ठाकरे परिवार हा मजबुरीचं नाव झालेला आहे. नाही ते बाळासाहेब ठाकरेजी स्वतःचे रक्तामध्ये भगवा घेऊन फिरणारे, या लोकांना हिरवेशी प्रेम झालेलं आहे. तर त्यांना इथूनच दंडवत करते की आपला इमान आणि रक्त फक्त पैशासाठी विकू नका. बाळासाहेब ठाकरेजींनी आपले विचारासाठी जगणं आणि त्यांच्या विचारावर आमच्यासारखे बरेचसे युवा या महाराष्ट्रामध्ये जगताय.
आणि देशावर मोदीजी आहेच, सगळे टीके करतायत, बोलते शेर चलते हैं ना तो गांव के जितने कुत्ते होते हैं वो सब एक हो जाते हैं.